देशातील वाढती रहदारी आणि अवैध वाहनांवर अंकुश यावा यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने वाहतूक नियम अधिक कडक केलेत. याचंच एक ताजं उदाहरण उत्तर प्रदेशात पाहायला मिळालंय. उत्तर प्रदेश सरकारने सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर plate अनिवार्य केली आहे. याच पार्श्वभूमीवर Maharashtra त सुद्धा हा नियम लागू करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आता त्यातला पुण्यातून विरोध होत असून गुडलक चौकात कायद्याचं शिक्षण घेणारे विद्यार्थी अक्षय कुमठेकर यांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला विरोध करताना जुन्या गाड्यांना नंबर प्लेट मोफत बसवून द्यावी अशी मागणी केली आहे.
Maharashtra मध्ये दोन हजार एकोणीस पूर्वी ज्या गाड्या घेतलेल्या आहेत त्या गाड्यांसाठी H S R P plate गव्हर्नमेंटनं compulsory केलेली आहे. या नंबर प्लेट बसवण्यासाठी वाहनधारकांनाच भुर्दंड बसणार आहे. या नंबर प्लेटची किंमत पाचशे रुपये ते एक हजार रुपये या रेंजमध्ये आहे आणि या नंबर प्लेटवर अठरा टक्के जी एस टी सुद्धा ॲप्लिकेबल आहे. तर माझी मागणी अशी आहे, ज्या वाहनधारकांनी एक दोन हजार एकोणीसच्या आधी ज्या गाड्या घेतल्या त्या गाड्यांसाठी मोठ्या प्रमाणावर रोड टॅक्स शिवाय आर टी ओचे चार्जेस भरलेले आहेत. तेवढ्या मोठ्या प्रमाणावर टॅक्सेस भरलेले असताना सुद्धा हा भुर्दंड त्या वाहनधारकांनी का सोसायचा आणि त्याच नंबर प्लेटवर शासन अठरा टक्के जी एस टी आकारते, म्हणजे परत अजून भुर्दंड वाढतोय. तर माझी अशी मागणी आहे, दोन हजार एकोणीस साली ज्या काही नंबर गाड्या घेतलेल्या गेल्या आहेत त्यांना H S R P number plate सरकारनं मोफत बसवून द्याव्या आणि जर गव्हर्नमेंटला ते शक्य नसेल तर किमान जी एस टी तरी त्याच्यावरचा माफ करून किंमत कमीत कमी आणि किफायतशीर ठरेल अशा पद्धतीने H S R P plate number plate उपलब्ध करून द्यावा.